जादूटोणा केल्याच्या संशयावरून एका 67 वर्षीय वृद्धाची हत्या करण्यात आली आहे. Chandrapur जिल्ह्यातल्या नागभीड तालुक्यामध्ये मौशी इथं ही घटना घडली आहे. मृतकाचं नाव आसाराम दोनाडकर असं आहे. आसाराम दोनाडकर यांच्या घरावर काही लोकांचा जमाव चाल करून गेला. जादूटोणा करतो म्हणून वाद घातला आणि दोनाडकर यांना लाथाबुक्यांनी बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली आहे. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस घटनेचा अधिक तपास करतायत. दरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ही घटना दुर्दैवी असल्याचं सांगत ग्रामीण भागामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणि त्याबाबतची जनजागृती अत्यावश्यक असल्याचं सांगत त्याशिवाय असे निर्घृण प्रकार टाळता येणार नसल्याचं म्हटलंय.
दरवर्षी अशा घटना घडत असताना मी Chandrapur जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन 2 वर्षापूर्वी दिलं होतं की प्रत्येक गावामध्ये जादूटोणा विरोधी कृती दल आपण स्थापन करा आणि त्या माध्यमातून जादूटोणा विरोधी कायद्याचा प्रचार प्रसार करा, म्हणजे ह्या अस्तित्वहीन जादूटोण्याच्या संशयापायी अशा निर्घृण हत्या होणार नाही.
Zee 24 Taas.